प्रशासनाचा गजब कारभार म्हणावा की प्रशासन चालवणाऱ्यांचा कारभार, जनतेचे काय हे आजही समजून येत नाही. नुकताच सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेच्या उपायुक्त पदी असणाऱ्या वैभव साबळेंनी मागितलेल्या लाचेची रक्कम पाहता सगळ्यांच्या भुवया उंचावले हे मात्र खरं. परंतु ही कशासाठी? 24 मजली इमारतीला परवानगी देण्यासाठी? अहो, पण महापालिकेकडे 24 मजल्यापर्यंत अग्निशामकची शिडी आहे का? कदाचित कोणती दुर्घटना घडली तर त्याचं बचाव कार्य कसं करणार? या सगळ्याला फाटा देण्यासाठी तरी 10 लाख रुपये ठरले. अहो, जरा तरी काहीतरी वाटू द्या. हे जनता आहे, जनावरे नाही. त्याचप्रमाणे आयुक्त साहेबांनी रोडवरील जे छोटे फेरीवाले आहेत त्यांना रोडवरून मोकळे केले हे खरं. त्यांचं कुटुंब त्यावर चालतं, पण महापालिकेने जे गाळे दिलेले आहेत त्या गाळ्यांचा कधी सर्वे केला आहे का? आयुक्त साहेबांनी किती गाळे खरोखरच रोडवरच्या ठेलीवाल्यांना दिले याचा खुलासाही त्यांनी करावा अशी जनतेची मागणी आहे. महापालिकेचे हे गाळे जे रोडवर आपले व्यवसाय करतात, जे आर्थिक दुर्बल आहे, यांच्यासाठी महापालिका ही व्यवस्था करत असते, परंतु यावर तर धनदांडगे दिसतात जे आर्थिक सक्षम आहेत. मिरज हायस्कूल शॉपिंग मॉलमध्ये एक मोबाईल शॉपी आहे. हे मोबाईल शॉपी आहे की मोबाईलचा भव्य शोरूम हे आजही समजत नाही. त्यांनी राजरोजपणे महापालिकेची नासधूस केली चालते, कारण का? त्यांच्याजवळ पैसा आहे. हो, आणि ती मुबलक तुम्हाला देऊ शकतात. गरीब जनतेकडे ते पैसे नाही आहेत. आयुक्त साहेबांनी हा विचार केला पाहिजे. महापालिका स्वच्छ राहणे हे गरजेचे आहे, रोड क्लिअर असणेही गरजेचं आहे. परंतु या आर्थिक दुर्बल घटकांचा रस्त्यावर ठेले व दुकान लावणे हा त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे, त्यांची मजबुरी आहे. त्यासाठी तुम्ही त्यांच्यासाठी वेगळे नियोजन करा. एक न्याय पैसेवाल्यांना आणि एक न्याय गरिबांना असं करू नका. तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत जनतेच्या.
हा, एकच मिनिट.